मित्रांनो, आज आपण अशी मुलाखत घेणार आहोत. आपण जास्त करून ना जे जुन्यातले बैल आहेत ना त्या बैलांच्या मुलाखती जास्त घेतो, आत्ताच्या पण घेतो. पण ह्या जुन्या बैलांचा एक इतिहास असतो. त्यातलाच एक बैल जुन्यातला तो म्हणजे ललगुनचा सोन्या. ह्या बैलाचा मोठा इतिहास आहे. जवळजवळ त्याचं वय आत्ता 17 वर्ष चालू आहे, तरी देखील आज पण गट पास झाला आहे 44मध्ये आणि हिंद केसरीचे त्यानं मान पटकावलेत किंवा अशी त्याचे किती मैदान झालेत त्याची गिनती नाही. तर त्यांच्याकडून आज त्याचा जीवन प्रवास जाणून घेऊया. तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी महेंद्र रामचंद्र फडतरे, ललगुण. बैल आमचा 2010-11 पासून पळायला सुरुवात केली, आजपर्यंत अजून बैल पळतोय आमचा.
आता हा बैल तुम्ही घेतलेला कुठून?
नाही नाही, आमच्या घरच्या गायचा बैल आहे. घरच्या गायचा खिल्लार घरची गाय होती, तिचा बैल आहे, म्हणजे घरचाच.
आता त्याकडे बघितलं ना तर जास्त मोठं माप वाटत नाही. लहानपणी ज्यावेळेस गायला तुमच्या जन्म झाला त्याचा, त्यावेळेस असं वाटलेलं की बैल हिंद केसरी बैल सगळे मैदान टॉपची मारल?
नाही, जन्मल्या जन्मल्याच आम्हाला त्याच्या पारा म्हणजे ओळखून होतं. जवळजवळ 6 महिने त्याला आम्ही कासरा किंवा त्याला रशी लावली नव्हती. 6 महिने असा गायला पेता मोकळाच, मग आमच्या माळरान असंच माळरान आहे, माळरानात मोकळा चरायचा हे करायचा. मग त्याचे जेव्हा त्याची पळण्याची धमक येते त्या ह्याच्यात आम्हाला समजून आली. मग आम्ही हळूहळू एक वर्ष 1.5 वर्षाच्या नंतर त्याला ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली. तोपर्यंत असाच हे होता.
आता जास्त करून लोक वासरांना मोकळी सोडत नाहीत, ते आपण मोकळं का सोडलं त्याला?
नाही, बांधून मग त्याचं पाय मोकळं होण्याचं होत नाही. अजून सुद्धा बैल हा चरून येतो, माळातनं चरून येतो. सकाळी 9 वाजता जाऊन माळात आम्ही बांधतो गुरांच्या बरोबर, संध्याकाळी 6 वाजता चरून घरी येतो हा बैल. त्याच्यामुळे त्याचे पाय
त्याला पारा इतका होता, मोकळं सोडायचं म्हणजे त्याला पारा इतका होता. परक माणूस जर जवळ आलं तर ते नुसता जवळ येऊन उभा राहूनच द्यायचा नाही परक्या माणसं. अड्ड्यात जरी पळायला आला तर परक्या माणसानं अजून सुद्धा बैलाच्या कासऱ्याला हात लावायचा नाही दुसऱ्या माणसानं. दोघा आम्ही दोघं तिघं असतो, त्याच माणसाने बैल धरायचा, त्याच माणसाने झोपायचा. जोट्याला सुद्धा ते तिसऱ्या माणसाने हात घालायचा नाही. त्यामुळे त्याला पहिल्यापासून म्हणून मोकळा सोडलेला, कारण ती वारत पडून घ्यायचं नाही, कारण मग बांधलेलं असलं तर पडणार हे करणार. त्यामुळे त्याला कधी दावही लावलंच नाही. 6 महिने 6-7 महिन्याचा होस्तोवर त्याला दावच नाही.
मला वाटतं या मित्रांनो सोन्याची हीच वैशिष्ट्य असेल किंवा ही एक खासियत असेल त्याची की लहानपणी ज्यावेळेस त्याला मोकळा त्यांनी ठेवला त्यामुळेच आजपर्यंत 70 वर्ष वय झाले त्याला, तरी ते काल गट पास करतोय आणि फायनलला पण राहतो बैल. तुम्हाला फायदा झाला म्हणजे त्याला लहानपणी मोकळं ठेवलेलाच?
लहानपणी मोकळं ठेवलेला त्याला फायदा झाला. आणि फायदा म्हणजे असा झाला की तो माळा कसलं बी रान असू द्या, कसल्या मातीचं रान असू द्या, तुमच्या कटणाचं असू द्या, कसं बी रान असू द्या, त्या रानाला पाळणार असतो. की काय बैल माणसं म्हणते ती कटणाचं रान आहे, आमचा बैल पाळणार नाही. कटणाचं रान असू द्या, मोहर उताराचं असू द्या, कसलं बी रान असू द्या, बैल पाळणार म्हणजे पाळणारच.
आता या सोन्याचा इतिहास मोठा आहे, ह्याचं काय सांगायचं, सोन्याचं वैशिष्ट्य काय सांगायचं?
सोन्याचं वैशिष्ट्य म्हणजे जर ती गट पास केला की त्या मैदानात बैल राहणारच. आणि जर नाही राहिला गटाला, जर नाही राहिला तर लगेच आपला गाडीत बैल भरायचा आणि घराकडे निघून जायचं, थांबायचं नाही जास्त वेळ की बाबा ह्या बैला संघ आल त्या बैला संघ आल, कधीच नाही. कधी बैल डबल पळालाच नाही. गट नाही पास झाला की आपला लगेच गाडीत बैल भरायचा आणि घरी जायचं.
आता आत्ता एक डबल बैल पळून देत नाहीत, पण पहिले डबल नोंदणी असायची, तरी देखील तुम्ही का डबल पळावला नाही?
पळावलाच नाही कधी, कारण जाईल त्या मैदानात बैल राहायचाच, त्यामुळे डबल पळवायचा काय प्रश्न याचा नाही. आणि एखाद्या मैदानात जर नाही राहिला तर मग ते आपण आता दुसऱ्यांदा प्रयत्नच करायचा नाही, आपलं आज लकच नाही म्हणायचं, बैल गाडीत भरायचा आणि निघून यायचं. असं किती वेळा अंगापूरच्या संग्राम तर सलग 5 एक नंबर होतं. आणि आम्ही कोंडव्याला मैदानाला पळायला गेलो, पळायला गेलो आणि तिथं असं एक खाण होती, त्या खाणीत आधी 2 बैल पडली आणि आम्ही जाऊन तिथं नुसतंच पुचलो, आईला असल्या ठिकाणी बैल म्हणलं पळवायचा नाही. मग बैल गाडीत भरला तसाच आणि आम्ही निघून आलो आणि त्यांना सांगितलं बैल नाही आम्ही पळवणार आहे. मग त्यांनी बैल भरला आणि ती बी घराकडे गेली. पण सलग 5 मैदान एक नंबर केलं होतं त्यावेळेस, आणि 6वं मैदान ती कोंडव्याचं होतं, पण नाही म्हणलं आम्ही नाही पळणार, आम्ही जाणार घराकडे म्हणलं. इथं असला म्हणजे जागाच नव्हती तिथे पळायची. मैदान बघून आम्ही घरी आलो.
मैदान बघून, मैदानचं रूपरेषा बघूनच बैल 5 पर्यंत मैदानात काढतो आम्ही. की असं काय नाही की रोज मैदान आहेत म्हणून रोज नाही, तसं नाही. मैदान व्यवस्थित बैलाला पळण्याजोगं आहे का, बैलाला काय त्रास होणार आहेत का, त्याच्या पळताना व्यवस्थित पळायला येत आहे का, तरच मैदानात बैल काढतो आम्ही.
त्याची सोन्याची तशी जात बघितली ना तर गाजरी खिलारमध्ये आणि आपली हितली जात आहे त्याची,
गाजरी खिल्लार आहे,
आपल्या भागातली जात आहे.
हो, आपल्या भागातली जात आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे खिल्लार आहे, धनगरी खिल्लार असल्यामुळं आजपर्यंत अजून हा टिकून बैल पळतोय. आणि याचा असं चढ उतार बितार असं काय झाला नाही. जो लहानपणापासून, जो बंदीच्या आधीपासून पळतोय तीच अजून पण म्हातारपणात सुद्धा अजून तसाच पळतोय.
आता त्याची आठवणीतलं कुठलं कुठलं मैदान तुम्ही सांगसाल, खरंच सोन्याने त्या मैदानात असा म्हणजे पळ दाखवलाय कायम तुमच्या हृदयाला स्पर्श करायला आणि कायम लक्षात राहील.
तसे बंदीच्या आधीचं एक मैदान आहे, गेल्या वर्षीचं पेडगावचं मैदान आहे, आत्ता 2024चं कोरेगावचं मैदान. असे 3 मैदान आमच्यासाठी अतिशय म्हणजे आमचं ऊर भरून आलेला, रडू आवरत नव्हतं आम्हाला. पोरं सगळे अक्षरशः फायनल झाल्यानंतर डोळ्यातनं पाणी होतं की आज आपल्या सोन्यानं ती जिद्द त्याची होती ती करून दाखवली. बंदीच्या आधी जितेंद्र फडतरे म्हणजे ह्या सगळं सोन्याचं कारभार करत, सगळं सांभाळ करते, त्याचा वाढदिवस होता. आणि बंदीच्या आधी 51,000 म्हणजे लय मोठं बक्षीस त्या टायमिंगला. आता 1 लाख आणि 1.5 लाख आणि आता नथिंग आहे, पण त्या टायमिंगला 51 लाखामध्ये आम्ही एक नंबर कडनं केला.
त्या टायमिंगला 51 लाख असं कोण म्हणत नव्हतं की 51,000 कडनं केला. आम्हाला वाटलंच नव्हतं की सगळी म्हणायचे सोन्या आतला बैल आतला, पण त्या टायमिंगला त्यानं करून दाखवलं. कडनं सुट्टा एक नंबर ड्रायव्हर उभा राहून आलेला, गणेश ड्रायव्हर आवारवाडीचं होतं, सुट्टा उभा राहून आले आणि एक नंबर केला त्यावेळेस. तेव्हा आम्हाला अक्षरशः मनातनं भरून आलं. आणि गेल्या वर्षी 2023 साली पेडगावचं आपलं सुनील मोरेंचं पेडगावचं मैदान, त्या मैदानात 79व्या गटात आमची कडनं गाडी लागलेली. कडनं गाडी लागली तर सगळ्या आमच्या पोरांचा, मित्रपरिवारांचा, सगळ्यांचा मूड ऑफ झाला की आता कडनं गाडी लागली, कसं काय करायचं, कसं काय करायचं, सगळ्यांनी तोंड पाडलेली. आणि गाडी गटाला झोपल्यानंतर जे आमच्या फिक्स ड्रायव्हर होता तो ड्रायव्हर पण ऐन टायमिंगला फोन बंद झाला, म्हणजे काय XYZ झाला असेल काय, तर तो पण घबरा, तो पण त्या टायमिंगला हा अवेलेबल झाला नाही आम्हाला. मग छोट्या ड्रायव्हर माळेगावकर आणि त्यांच्या तिकडचा पायरा होता, माळेगावचाच तुफान म्हणून बैला होता, पायरा होता DSP वाल्यांचा. सोन्याने हे ना अख्ख्या त्या मैदान कडाच्या 10 नंबर तासावरून अख्ख्या मैदानामध्ये एकमेव गाडी आपली बसलेली. कडाच्या 10 नंबर का तासावरून 2 ते 3 छकड्यानं गाडी लावली, तिथंच सगळी पोरं अक्षरशः बेफान होऊन नाचत होती, बेफान. आणि परत सेमीला आम्ही चांगल्या चांगल्या टॉपच्या गाड्या होत्या सेमीला. जीवन ड्रायव्हरांचा बैल होता, सुंदर होता, परत चंदारिती होता, शिरसावडीचा, त्या चांगल्या अशा टॉपच्या गाड्या होत्या. त्या गाड्यामध्ये मागणं गाडी येऊन आम्ही निकाल घेतला क्षणार्धात. म्हणजे आता हारजीत ही प्रत्येकाची होत राहते, पण एकदम शेवटच्या क्षणाला बैलानं निकाल घेतला. अक्षरशः तिथं असं वाटलं की फायनलला काय पण होऊन द्या, फायनलचं काय नाही, आमचं उलट्या खांदावर आलं, त्याच्यामुळे आम्ही 11व्या नंबरला फायनलला पोचलो. पण गुलाल करणं आणि ह्या म्हातार वयात गुलाल करणं ते आमच्यासाठी एक अविस्मरणीय असा क्षण होता, ते अतिशय आम्हाला हे होता. आणि आत्ता कोरेगावच्या मैदानामध्ये सलग 3 वर्ष, म्हणजे तसं 4 वर्ष झाले, पण 22, 23, 24 असं सलग 3 वर्षाचा आत्ता किताब कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाचा आज त्यानं घेऊन दिला. ते आमच्यासाठी लय म्हणजे लय महत्त्वाची गोष्ट आहे. सलग 3 वर्ष आजपर्यंत आमचा देव म्हणजे मोठा लक्ष त्याने सुद्धा अजून केलं नाही, ते आमच्या ह्या सोन्यानं केलं. त्याच्यामुळे आम्हाला लय मोठं म्हणजे अतिशय हे वाटतं, भरून आल्यागत वाटत होतं त्यावेळेस.
आता मित्रांनो, सोन्याचा एक फायनल आहे ना, त्याचा एक फायनलची हिस्ट्री आहे. तर हिस्ट्री किती फायनल झालं त्याचा आपण विचारूया. आता त्याचा फायनल किती झाला असेल तरी अंदाजे?
बंदीच्या आधीपासनं तसं 450-500 प्लस असतील. आता बंदीच्या आधी आम्ही सगळं लिखाण करून ठेवत होतो, पण बंदीच्या नंतर म्हणजे सगळं हे झालं आणि बंदीच्या नंतर मग काय लिखाण ते करायचं आम्ही राहिलं. पण बंदीच्या नंतर सुद्धा कंटिन्यू 150-200 फायनल आतापर्यंत झालेत बंदीच्या नंतर. पण बंदीच्या आधी 350-400च्या प्लस फायनल. बंदीच्या आधी जाईल ते मैदान 1 नंबर 2 नंबर असं चालू होतं त्याचं.
तो उजवीलाच पळतो का?
नाही, उजवी त्याची उजवी ठाम फिट उजवीच बाजू आहे. पण आडीनडीला आम्ही 2 वेळा आमची घरची गाडी, आमच्या राहुल विठ्ठल कापले यांचा पन्हाळ पळत होता, त्या टायमिंगला आमची घरची गाडी नागटांच्या मैदानात सलग 2 वर्ष राहिली. तेव्हा गटाला कडानं गाडी लागलेली, त्या वेळेस आम्ही आमचे राहुल म्हटले की दाजी अशी अशी कडानं गाडी लागली, काय करायचं? तर म्हटलं आपली घरचीच गाडी आहे, आपण ट्राय करूया, आपलं डावीनं कसं कसं करतोय काय करतोय, म्हणून आम्ही डावीनं फर्स्ट टाइम तिथं घातलेला. त्यावेळेस आम्ही तिथं 4 नंबर केलाय.
नागटांमध्ये. नागटांचे सलग 2 वर्ष बंदीच्या नंतरचे आहेत आणि बंदीच्या आधीकडचे एक मैदान आहे नागटांचं.
आता हिंद केसरी मैदान त्याची टोटल कुठली कुठली झाली?
हिंद केसरी मैदान पेडगावचे 2 वेळा, एक बंदीच्या आधी आणि एक बंदीच्या नंतरचं, आणि कोरेगावची 4 वेळा, एक बंदीच्या आधी आणि बंदीच्या नंतरचे सलग 3 वर्ष. असे हिंद केसरीच्या 6 मैदान, 6 हिंद केसरी झाली.
आता एवढ्या वर्ष बंदीच्या आधी मित्रांनो बैल पळत होता सोन्या आणि बंदी उठली आणि त्यानंतर पण तुम्हाला असं वाटलं का की बाबा परत त्याच दमान आपला सोन्या पळेल?
नाही, आम्हाला तसं काय आशा होती की बैल पळेल म्हणून, कारण की बंदीमध्ये आम्हाला बरेच जणांचे कमेंट्स आले. बरेच जण म्हणत होते, अरे एवढी मोठी वस्तू तुम्ही दावणीला बांधून ठेवली, त्याला आवताला का झोपत नाही, तुम्ही काय करत नाही. तर म्हटलं ह्याचा जन्मच पळायसाठी झालेला आहे. ही एवढी मोठी अवताला हाणून आणि काय करून काय करायचं. मग आम्ही कंप्लीट 7 ते 8 वर्ष बैल असा दावणीला सांभाळला. त्याचा खोराक बिराक सगळा चालू होता. 7 ते 8 वर्ष कंटिन्यू माळाला नेऊन बांधायचो, त्याचा व्यायाम बियाम सगळा चालू होता. आणि बंदी उठल्यानंतर आम्ही सहज म्हटलं आता काय करावं, फेरं टाकूया. मग फेरं टाकलं कोलवडीला पाहुण्यांच्या बैलाबरोबर. फेरं टाकलं तिथं आम्हाला आसरा गावला की अजून त्याचा ते स्पीड, तेच पळ हे ते तसंच आहे, त्याच्यात काही सुद्धा फरक नाही, काय नाही. मग आम्ही परत मग त्या हाय ह्यानं पैलवान म्हणतो की नाही, किस्ताक लावून परत तयारी करायला सुरुवात करतो, तशी आम्ही परत त्याची मग तयारी करायला सुरुवात केली. आणि परत तो हाय ह्या स्पीडनं, हाय ह्या जो ह्यानं होता तसं ह्यानं त्याच्या ह्यानं पळायला सुरुवात केली त्यानं.
आता त्याची पाळण्याची खासियत कशी सांगता, म्हणजे खालून जास्त स्पीड आहे का वर निकालाला?
नाही, खालची एक उडी कमी आहे, पण निकालाला हा निकाल घेणार का तर घेणारच, किती तुमचं हे असून दे. पुढच्या स्पीडला पळतो का तर पळतोच. खालनं जरा एक उडी कमी आहे, खालनं सावरून घ्यावं लागतं जरा. पण आता इतका त्याला अनुभव इतका मोठा झालाय, दांडगा झालाय की तुम्ही कसाही बैल लावा, कसाही हे करा, तो त्याच्या ह्याच्यावरती बैल गाडी घेऊन जाणार का तर जाणारच. असं कधी हे करणार नाही तो, बाहेर नाही काय नाही असं.
आता त्याचा जोडीदार मित्रांनो, बैल ज्यावेळेस नाव करत असतो ना त्यावेळेस कोणता ना कोणता जोडीदार असतो त्याचा पाळणारा बैल त्यासोबत, त्याबरोबर टॉपचा बैल असा पाळणारा तुम्हाला त्या जोडीदार कुठला आवडला का? ही गाडी सोन्याचा हा बैल असला की प्रेक्षक पण खुश होणार आणि तुम्हाला पण बरं वाटणार.
तसं म्हटलं तर आहे का नाही, आम्ही जास्त मोठ्या पायऱ्यात पळालो नाही पहिल्यापासून. बंदीच्या आधीमध्ये आम्ही अंगापूरचे सरपंच म्हणून आहे कनसे म्हणून, त्यांचा संग्राम सलग 5 मैदान केले. आपले कोलवडीचे बाबा निकम, त्यांचा बादल पक्ष यांच्याबरोबर बरेच मैदान केले. आमच्या गावातले मानाजी काका मोठं प्रस्थ आहे त्यांचा, त्यांचा सोन्या म्हणून पहिला बैल पळत होता, त्यांच्यावर सलग 2 मैदान एक एक नंबरचं केलेत. परत केवरेगावचे आमचे बर्गे, त्यांच्याबरोबर बलमा, संग्राम, सोन्या यांच्याबरोबर एक एक नंबरचे बरेच मैदान आहेत. आणि बंदीच्या नंतर म्हटलं तर बंदीच्या नंतर आमची घरचीच गाडी लय पळाली. घरची गाडी राहुल विठ्ठल कापले यांचा पन्हाळ आणि आमचं सोन्या, ही घरची गाडीनं अक्षरशः 2 वर्षामध्ये इतका धुमाकूळ घातलेला. कोरेगावचे सलग 2 वर्ष राहिलेली, पेडगावात राहिलेली, म्हणजे चांगल्या चांगल्या गाड्याला मार देऊन राहत होती ती. जाईल तिथंच राहत होतो आम्ही. पण कालांतराने जरा पन्हाळच्या पायाला लागल्यामुळे पन्हाळ आम्ही काढायचा बंद केला. त्याच्यामुळे मग आता पळते बा आपलं जसं पैरं होईल तसं पळते. आता यंदा त्यांनी डायमंड म्हणून घेतला राहुल विठ्ठल कापलेंनी, त्या डायमंड बरोबर आता तिसरं हिंदकेसरी, सलग तिसरं झालं हिंदकेसरी, असे पळते आम्ही.
आता मित्रांनो, एवढा टिकून बैल पळतोय, नक्की रहस्य काय होतं त्याचं? काय तुम्ही कसा सांभाळ करता, एवढा टिकून पळतोय अजून एवढे वर्ष झाले तरी?
रहस्य म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आम्ही ह्याला म्हणजे सगळीजण म्हणतात बरं का की माझा जीव आहे, माझा प्राण आहे, माझं काय म्हणतात काळीज आहे, पण तसं काय नाही. आता आम्ही अक्षरशः ह्याला एक घरचा मेंबर प्रमाणेच वागवतो आम्ही. आमचं मागच्या वर्षी त्या पावसाळ्यामध्येच बैलाच्या पायाला लागले तर अक्षरशः आठवडाभर आम्ही कोण घरातले एक एक टाइम जेवत होतो. रानात दिवस दिवसभर त्याच्यापाशी बसून राहायचो. म्हणजे अशी हे होतं का तर एक त्यांना आपल्याला आज एवढ्या उंचीवरती नेऊन ठेवलं. आज आमची म्हणजे सर्वसामान्याचे आज काहीतरी नाव झालं, हे झालं की आज ललगुण ललगुण हे नाव हे ना अख्ख्या पंचक्रोशीत, अख्ख्या महाराष्ट्रात केलं, ते हे न केलं. मग ह्याच्यासाठी आपण जरा तरी काहीतरी तळमळ म्हणजे एक म्हणतो की नाही आपण ते हे दाखवलं पाहिजे. म्हणून ह्याला आम्ही लय ताप नाही देत. म्हणजे कसं की काय ना बाबा रोज पळाव किंवा त्याला ताप घरी गेलं की अवताला लहान असं कर तसं कर, तसं अजिबात नाही. एक तर 7 ते 8 दिवसानंतर त्याला मैदानात काढतो, ते पण मैदान बघून जर पळण्याजोगा असेल तर मैदानात काढतो. घरी असलं तर घरी त्याला रती बसतो, खायला असतं, पाय मोकळं करायला सकाळ संध्याकाळ फिरवून आणतो. फिरवून आणून आता तर हे 5-6 महिने माळाला चरून येतो, त्याच्यामुळं त्याचं पाय बी व्यायाम व्यायाम ते सगळं उकारणे बिकारणे ते सगळं चालू असतात व्यायाम. त्याच्यामुळे तो अजूनपर्यंत टिकून आहे ह्या शर्यतीमध्ये, ह्या रेसमध्ये अजून तो टिकून आहे.
आता बैल एवढा पळाला, तुम्हाला ज्यावेळेस तो तुमच्या दावण्याला जन्म झाला त्याचा, तिथपासून ते तो पळायला लागला, त्यानं नाव केलं, नंतर जीवनात बदल काय झाला की सोन्या जीवनात आला आणि हा बदल झाला माझ्या जीवनामध्ये?
सोन्यात तसं आमच्या जीवनात आल्यापासून बराच बदल झाला, बरा म्हणजे बराच. पण महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे आम्ही म्हणजे आमचं बंधुराजचं नाव राजेंद्र उत्तम पडतरे, हे फक्त गावापुरतं मर्यादित होतं. पण आज ह्याच्यामुळं, ह्या नंदीमुळं, आमच्या नागनाथ महाराजांची मंदिर आहे, नागनाथ महाराजांच्या कृपेमुळं आज अख्ख्या महाराष्ट्रात आम्हाला ओळख झाली ह्या खास फक्त सोन्यामुळं.
हे आमच्यासाठी लाख मोलाचं आहे ह्या सोन्यामुळं. आणि आम्ही कुठेही जाईल तिथे, म्हणजे समजा आज समजा ह्या चोराड्याच्या मैदानाला आलो तर माणसं सहज म्हणते ती, ए सोन्या आलाय का आज, सोन्या आलाय का? म्हणजे ह्याच्यामुळे आमचा छाती ऑटोमॅटिक भरून येते. ह्याला अजून पण आपल्या बैलाचे चाहते आहेत, अजून पण विचारपूस करतात की बाबा बैल आलाय का, बैल आज पाळणार आहे का, आज कोणाबर आहे, आज कुठल्या गटात पाळणार आहे. त्याच्यामुळे त्याचा जो दबदबा आहे किंवा आमची जी ओळख ह्याच्यामुळे झाली ती अजून आम्हाला एक भारी वाटतं.
म्हणजे मित्रांनो, माझ्या पण अंगावर काटा आला त्यांनी ज्यावेळेस हे सांगितलं, कारण एखादा बैल ज्यावेळेस पळत असतो ना आपल्या मालकासाठी आणि त्याचं नाव करत असतो, त्यावेळेस त्या बैलाची पहिचान, तो बैल म्हातारा झाला तरी माणूस नाव घेत असताना विचारत असतं की तुमचा सोन्या मैदानात आलाय का. तर सोन्या अजून तुमचं नाव असंच ठेवल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.